नमस्कार मित्रांनो, changbhal चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत मायणीच्या ओपनच्या मैदानामध्ये. तर या मैदानामध्ये कोणते कोणते बैल आलेले आहेत ते आपण या व्हिडिओच्या मार्फत पाहणार आहोत आणि गट क्रमांक कोणते आहेत ते पण आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवट पण नक्की बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. मित्रांनो, अमरापूरचं ए के फोर्टी सेवन पण दाखल झाला बघा या मायणीच्या मैदानामध्ये. दादा नमस्कार, अं, काय म्हणताय आज कसं काय नियोजन असणार आहे?
नमस्कार. आज नियोजन लोणंदचा तो ब्लॅक टायगर सोन्या.
बरं बरं, पाहिले का जोडी यापूर्वी?
नाही अजून तो ब- बैलाला नाही अजून.
बरं बरं, किती वेळ गटात पाळणार?
तेवीस आहे आता एक नंबर.
तेवीसमध्ये. बरं, चालतंय. नमस्कार भाऊ, नाव काय तुझं?
नमस्कार. इरफान पटेल, दातेवाडी.
बरं, गाव कोणतं? दातेवाडी. कोणता बैल आणलाय आज?
ठीक आहे, ब्रह्मान बादल.
ब्रह्मा आलाय मित्रांनो दातेवाडीचा. आणि ह्याचं नाव काय?
बादल.
बादल. दातेवाडीचीच आहेत का दोघं?
हा, दोघं दाते.
आज कसं काय नियोजन आहे?
काय घेतो
घरची गाडी पळणार. किती वेळ गटात?
गटात
तेहतीसमध्ये. बरं, चालतंय.
तेहतीस मध्ये.
सो मित्रांनो, करंजवडेचा सोन्या सुद्धा दाखल झाला बघा या मायणीच्या मैदानामध्ये. नमस्कार दादा, नाव काय आपलं?
नवनाथ गडदरे.
बरं, गाव कोणतं?
विटा.
पोपट म्हणा, पोपट करतोय.
विट. आज अं, कोण कोण आणले कसं काय?
या पुढे.
सरपंच.
सरपंच कुठलं? हा काय?
हा सरपंच.
बर, ह्याचं नाव काय?
हा सोन्या विट्याचा, दत्ता शेठचा सोन्या.
सोने. आणि ह्याचं नाव काय?
तो संग्राम.
संग्राम.
हा,
आज कसं नियोजन असणार आहे तिघांचं?
आज आता ही दोन बैल पळणार, सोन्या आणि सरपंच.
बरं बरं, हम्म,
आणि हा संग्राम, त्याच्याबरोबर बाजी पळणार आहे नरसिंहपूरचा, बापू कुंभारचा.
बर, कुठलं? नरसिंगपूरचं. बरं बरं, किती वेळ गटात आहे?
आता एक आहे बत्तीस मध्ये ही गाडी, चार नंबर तासावर.
बर
एक आहे त्रेचाळीस मध्ये पाच वर गाडी.
बर, चालतंय. सो मित्रांनो, गर्णिकीचा राजा सुद्धा दाखल झाला बघा या मायणीच्या मैदानामध्ये. बाबू शेठ, काय म्हणताय आज कसं काय नियोजन गर्णिकेच्या राजाचं? आणि आपल्या बरेच दिवसांना मैदानात काढला आज.
काढला आपलं ती सरी फाटे राजाला आपली मायणी म्हणून म्हटलं चला आता जेवण ड्रायव्हर सुंदर सोबत म्हणून.
बर बर, हम्म, आज कोणासोबत पळणार आहे? बर बर, फ्रेश वाटतोय आज तास.
होय, आज आहे चांगला.
चालतंय. सो मित्रांनो, वडूजकरांचा राजा सुद्धा दाखल झाला बघा या मायणीच्या मैदानामध्ये. आणि ह्याचं नाव ह्याचं नाव काय? राजापूरचा लाडू. आज कसं काय नियोजन असणार आहे?
आज ही गाडी पळणार आहे.
घरची गाडी आहे का वेगळे वेगळे?
वडूचा पायरा आज आम्ही राजापूरचा आहे, लाडूचा मालक प्रपोज.
बर बर बर, पाहिले का जोडी यापूर्वी?
पस्तीस मध्ये पळणार.
पस्तीसमध्ये. तास तास क्रमांक पाचमध्ये.
पाच पाच.
चालतंय, चल. मित्रांनो, वजीर नाईन वन सिक्स पण दाखल झाला बघा या मायणीच्या मैदानामध्ये. डी शेठ पाटील यांची रायफल दहा दहा पण आले या मायणीच्या मैदानामध्ये. मित्रांनो, किल्ले मच्छिंद्रगडचा सोन्या सुद्धा दाखल झाला बघा या मायणीच्या मैदानामध्ये. हे नाव काय?
सावकार.
सावकर. किल्ले मच्छिंद्रगडचं रेटरीचं आहे.
नाही, तो रेटर.
आज कसं काय नियोजन आहे?
हाही गाडी पळणार.
तीच गाडी पळणार आहे. किती वेळ गटात आहे?
सव्वीस वेळ.
सव्वीसमध्ये. तास क्रमांक सहा.
सहा.
पाहिले का ही जोडी यापूर्वी का नाही?
पाहिल्या.
कुठे पाहिले, कसं काय काय झालेलं ते?
पेठ नाक्याला. गट काढला.
गट काढलेला. चालतंय, चला. मित्रांनो, सातारा एक्सप्रेस बलमा सुद्धा दाखल झाला बघा या मायणीच्या मैदानामध्ये. अक्षयदा नमस्कार, काय म्हणताय आज अं, बरेच दिवसानं आणला मैदानामध्ये बलमाला?
नमस्कार. बऱ्याच दिवसानं आणलाय, जरा पावसाचं वातावरण शांत झालंय, पण आज आभाळच आहे.
बर बर. आभाळच आहे ते. <laughs> आज कुणासोबत आहे नियोजन कसं काय?
आज सदा मास्तर माहिब्या.
बरं, मायब्यासोबत. आज अं, जोरात पायरा बघायला मिळणार आम्हाला. जोडी खतरनाक आहे हा.
लई दिवसाची सगळ्यांची इच्छा होती ती गाडी आज पळाली.
हा, पहिल्यांदाच पळणार आहे ना?
हा पहिला फेरा टाकलेला आहे आपण त्या गाडीला एकदा, आज मैदानात पहिल्यांदाच
बर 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 बर. किती वेळ गटात पळणार आहे ते कळू दे पब्लिकला.
एक्केचाळ मध्ये.
एकेच्या मध्ये चालते. चाल. विरकरवाडीचा मेहबूब सुद्धा दाखल झालाय बघा या मायणीच्या मैदानामध्ये. दादा नमस्कार. काय म्हणताय, आज बरेच दिवसानं मेहबूब दिसला मैदानात.
नाही, आराम होत.
आरामवर होता. बर बर. आज कुणासोबत आहे पायरा?
आज मी पुण्यातला बैल आहे.
पुण्यातला बैल. किती वेळ गटात पळणार आहे?
चौतीस.
चौतीस मध्ये. चालतंय. मित्रांनो, कदमवाडी विहापूरकरांचा फौजदार दाखल झाला बघा या मायणीच्या मैदानामध्ये. ह्याचं नाव काय? लाडू पण आलाय बघा. नमस्कार भाऊ, नाव काय आपलं?
हो नमस्कार. करण काटकर, कुकडवाड, तालुका माण, जिल्हा सातारा.
बर बर. गाव कोणतं? कुकुडवाड, तालुका जिल्हा? आज अं, कुणाला आणले कसे?
शंभू आणि रायबा आणलाय.
मित्रांनो, शंभू आलाय आणि रायबा. रायबा लयच लहान आहे हो.
आदत आहे हा, त्याला फेरा काढायचा.
आदत आहे, फेरा काढायला आणलाय. आणि शंभूचं नियोजन कोणासोबत आहे?
शंभूच आपला राजापूरचा शंभूच घातलाय.
बर बर. शंभू शंभूची जोडी पळणार.
हा, शंभू शंभू बावीस मध्ये सात नंबर तासावर पडला.
किती वेळ गटात आहे? बावीस मध्ये. सांग. चालतंय. चाल. मित्रांनो, साखरवाडीचा बावऱ्या सुद्धा दाखल झाला बघा या मायणीच्या मैदानामध्ये. भाऊ नमस्कार. आज अं, कसं काय नियोजन असणार आहे बावरीचं? कुठलं?
वादळ.
वादळ, मानगडचं. बर बर. जोरात पायरा आहे आज. आणि मला वाटते पाहिली नाही ही जोडी, पहिल्यांदाच पळते.
नाही, पहिल्यांदा.
बर बर. आज किती वेळ गटात आहे?
पस्तीस.
पस्तीस मध्ये. चालतंय चाल. मित्रांनो, ढोराळेचा बावऱ्या सुद्धा दाखल झाला बघा या मायणीच्या मैदानामध्ये. भाऊ नमस्कार. अं, काय म्हणताय आज कुणासोबत पायरा आहे कसं काय? मटका कुठलं? पुसे सावळीचं. बरं. किती वेळ गटात पळणार आहे? त्रेचाळीसमध्ये. तास क्रमांक पाच. चल. मित्रांनो, निंबूतकरांचा गोविंदा पण दाखल झाला बघा या अ, मायणीच्या मैदानामध्ये. कडकरांचा बलमा पण दाखल झाला बघा या मायणीच्या मैदानामध्ये. मित्रांनो, कडगुणचा सुंदर पण दाखल झालाय बघा या मायणीच्या मैदानामध्ये. आणि माऊली सुद्धा आलाय बघा वडूजचं. आज एकत्र पळणार आहे का? बर चल. सिकंदर एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी पण दाखल झालाय बघा या मायणीच्या मैदानामध्ये. रायबा पण आलाय. रायबाचं गाव कोणतं?
उमरे वेळापूर.
उमरे वेळापूरचा रायबा. नमस्कार दादा, नाव काय आपलं?
नमस्कार. राहुल बुधावले, कलेढोण.
बरं. गाव कोणतं? कलेढोण. कोणता बैल आणलाय आज?
ठीक आहे. कलम.
नाव काय हिचं?
कलम.
कलम. बर बर. नाव भारी ठेवलं राव. आज कोणासोबत आहे काय?
आज आहे ते बाहेर बाहेर आहे.
बर. किती वेळ गटात आहे?
चालतंय, चला. मित्रांनो, आवरवाडीचा छोटा बादल पण आलाय आणि साजन सुद्धा दाखल झाला बघा या मायणीच्या मैदानामध्ये. मित्रांनो, राजाभाऊ मारणे, वैभव ड्रायव्हर सुसगाव यांचा सर्जा पण दाखल झाला बघा या मायणीच्या मैदानामध्ये. दादा नमस्कार, काय म्हणताय आज? वा कंटाळले?
नाही, आज जरा लवकर आलोय ना सकाळी.
बरं बरं. आज कुणासोबत पळणार आहे सर्जा?
सारजे सारजेचे.
सर्जा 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 कुठला?
जावेद भाई.
जावेद भाई यांचं. चालतंय, चला. मित्रांनो, र- रणजित निंबाळकर सर आणि विठ्ठल ड्रायव्हर यांचा हिंद केसरी सर्जा पण दाखल झालाय आणि आज बावधनच्या लक्षासोबत पळणार आहे. खाली पळायला गेला.